आलं बरं का. काय झालं पाटील, काय पाहिजे? येण्यातून गेलंच नाही त्याच्या. साप पाहिजे ना? साप पाहिजे ना बाबड्या तुला? अरे बाळा, आता नसतो खेळायचा. वाजलेत किती बघ, झोपायचे आता आपल्याला. चल. नाही झोपायचे, चल. सकाळी देतो साप खेळायला. चल हो. हा चल चल, उठ चल तिकडे चल आणि झोप बाबड्या. हेडवण करू नका. चल चल. ऐकायचंच नाही का? ऐकायचं नाही तुला? चल झोपायला, चल तिकडे, चल चल. हा चल वरती, हा चल झोप तिच्या पैसे हे घेर त्याला जवळ.
ये चल.
झोप बब्या. हा झोप झोप बाबड्या.
बबी आहे.
हो काय उलट उलट माघारी बघते आणि म्हणते हो. चल इकडे. हा झोपाय चल. आयला लयच कुटाने खोरे रे. आणि हिथं गेलं ना की ते कुठ. बाबड्या चल.
बोकर बबी.
बाब्या.
बुवा. कुठे बबी, कुठे कुठे बुवा, कुठे बबी, कुठे बुवा.
बाबड्या हे त्याला झोपाय घे, झोपाय घे त्याला, घे तिकडे.
मम्मा बुवा करते. चल ये भोकर. चल रे बुवा.
ते परत कुटाने करीत बसतं. हे दोघं जण झोपलेत आणि हे त्यांना उठवतंय परत.
काय होतं अच्छा बाई, भान कुताने कंत होय. चल भोकेला आता, चल भोपी.
चल इकडे.
चल भोपीकडे.
बाबड्या चल झोपाय. नाही नाही नाही, चल तुझे नाटकं बंद कर, चल बब्या. ऐकतच नाही हा नुसता ना. माय काय वा, चल इकडं चल. अरे कसले हट्ट करते रे तू. होय.
बबी झोप आता.
हे बाबड्या.
ते बघ.
बाब्या बाब्या, सकाळी देतो, आता झोप. सकाळी, हा सकाळी तुला साप नक्की देतो. सकाळी सकाळी हा उठले उठले देतो, उठले उठले देतो. हा ते बघ आहे का, ते सापासाठीच हट्ट करतोय, बाकी काय नाही. ते बघ आहे का, बघ हो इतका शहाणा आहे हा. झोपायचं नाही ह्याला, साप पाहिजे. बाबड्या थांब एक मिनिट.
खुर्ची इकडे सर.
बाबड्या प्रेमात सांगतोय तुला, हा हट्टी बनू नको तू इतका. हा हट्टी नको बनू. तुला सारा देतो का नाही मी खेळायला? हा मग देतो का नाही?
खांद्या उडी मारायची त्याला आता जायची.
मग ते लय हुशार आहे ते. त्याला माहिती तिथून वर उडी मारता यायची नाही, मग ती खांद्यावर येणार, खांद्यावरून उडी मारणार, असा आहे तो.
बबी Babdya ऐक, तू हुशार पोरगा आहे. सारे काय बोलतात माहिती आहे का? हुशार आहे तू, हुशार. हा मग हुशार आहे ना तू? अरे बाळा मुआ. बस, चल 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 बरं चल.
तुम्ही त्याच्या समोर साप ठेवायलाच नव्हता पाहिजे.
अरे समोर नाही ठेवला तर त्याला माहिती आहे कपाटावर असतो साप. दोन दोन चार वेळा आहे ना, हे पहिल्याने दोनदाच बघितलं त्यांनी इथून काढलेला साप मी.
ते सर सारखंच तिथं जाऊन बसले आणि त्यात खुर्ची तुम्ही आत आणून ठेवली.
पाटील हो.
तो लक्षच वर आहे.
ऐ सरळ नाही म्हणते.
अंगावर उडी मारायची आहे.
उडी मार मार नको, सोलून काढशील मला.
शर्ट नाही का बनेल नुसतं.
बाब्या अरे बाळा हुशार आहे ना तू? आणि मग हुशार आहे तर ऐकत का नाही? हुशार बी म्हणतोय स्वतःला. चिडणार ते आता, बघणार घरात जाऊन बसणार आता ते.
उजडलंय.
झोप झोप बाबड्या. एवढं हट्टे मांजर कुठं बघितलं नाही का मी? एवढं ओव्हर नसतं करायचं बाबड्या. मला पण झोप लागते माहिती आहे का? हा होय रे पाटील काय बोलतोय? रुसलं बघ आता. त्याला माहिती आहे असं असं बसलं की आता गप्पा मारत होता. मला वाटलं खरंच झोप लागली काय नको आई पुढं. आणि आता बघ नाटके कुठला.